ही एक रूम आहे, मोठी रूम आहे. आणि ही अजून एक दुसरी रूम आतच. इंडोर गेम्स पण आहेत. ही बाल्कनी आहे, तुम्ही बाल्कनीत पण बसू शकता. इथं आल्यावर रूममध्ये कमी आणि बाहेरच बसायचा <laughs> मोह जास्त होतो. ही दुसरी रूम आहे. प्रत्येक रूमला अटॅच टॉयलेट आहे. स्वच्छता खूप छान आहे इथली. ह्या रूमला पण आहे, तुम्ही बघा. हा आम्ही चेकआउटच्या वेळेला काढतोय, त्यामुळे तुम्हाला थोडं टॉयलेट माटकट वाटेल, पण खूप स्वच्छ आहे, असं काही नाही आहे. या दोन रूम मी तुम्हाला दाखवल्या. प्रत्येक रूमला बाल्कनी आहे.
इकडे बघ, इकडे बघ. Yes, that's what we call shot. अरे पण लाईट गळतोय यार. हा भारी आला.
ही दुसरी रूम आहे,
लाईट गळतोय.
तुम्ही बघत असाल. TV वगैरे सगळं आहे. याला पण अटॅच बाथरूम आहे. याला पण एक बाल्कनी आहे. ही मोठी आहे जरा इतर रूमपेक्षा, पण हा पूर्ण व्हिला तुम्हाला मिळतो. या तिन्ही रूम तुम्हाला त्याच्यात मिळतात. एक चांगली प्रायव्हसी इथे मिळू शकते. तर असा हा रेड रूफ व्हिला अंदेशे गावामध्ये आहे. याचे बुकिंग डिटेल्स वगैरे मी तुम्हाला कळवेलच.
हे बघ, यांनी असं केलं, बघत असं.
याच्या पुढे अजून काही व्हिडिओ तुम्हाला टाकतच राहील नवीन नवीन ठिकाणचे. तोपर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद.